टाळ्या वाजवा, श्रीफळ फोडून या ठिकाणी प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. क्रांतीज्योती महात्मा फुले यांच्या प्रतिमेचं पूजन झालेलं आहे. आलेल्या सर्व महिला मंडळींना विनंती आहे, कृपया आपण जागा भेटेल तिथे बसून घ्या. यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आदरणीय बबनराव रामराव बारसे यांचा सत्कार माझ्या शाळेचे माजी मुख्याध्यापक आदरणीय कबीर सरांना विनंती करतो की बार-, बारसे साहेबांचा पुष्पहार घालून स्वागत करावं. गट शिक्षणाधिकारी आदरणीय लोकदाजी गोडबोले साहेब यांचा सत्कार माझे बंधू आदरणीय कैलास पवार सरांना विनंती करतो की साहेबांचा पुष्पहार घालून स्वागत करावे. आदरणीय गट शिक्षणाधिकारी लोकदाजी गोडबोले साहेब यांचा सत्कार निवृत्त कृषी अधिकारी आदरणीय शिवाजी की शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आदरणीय उपसरपंच प्रतिनिधी बा-, इकडे सुनील आदरणीय सेवानिवृत्त मुख्याध्यापक एकतीस पाच दोन हजार यथोचित सत्कार केले. त्यामुळे सर्वांनी साहेब सरळ उभं राहा, सगळ्यात सोबत एक फोटो आदरणीय पोलीस पाटील सुद्धा सर्व प्रतिनिधींना विनंती आहे की आपण एक फोटो करून या ठिकाणी साहेबांचा या ठिकाणी आलेल्या अतिथीगणांसाठी पाच सहा खुर्च्या टाका. मला कार्यक्रम सुरुवात करण्यासाठी या ठिकाणी तयारी करता येईल. इथे घेतोय अण्णा, इथे घ्या किंवा मागे बसतो म्हणाले, चालतं. खुर्च्या सगळ्या मागे जाऊ द्या. अमोल भैया झालं?